प्रश्न मिटला असं नाही. जोपर्यंत त्या पालकमंत्र्यांनी या ठिकाणी सर्वांनी आपल्या रजिस्टरवर आणि निवेदनावर सह्या करा.
आदिवासी कोळी महादेव समाजाचा आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
आपण करू शकलो नाही, पण ते मी त्यांची माफी मागतो आणि आपल्या सर्वांची माफी मागून पुन्हा एकदा विनंती आपल्याला करतो की आपण सर्वांनी एक.
माननीय जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे कोळी महादेव व कोळी मल्हार जमातीला महाराष्ट्र शासनाकडून ज्या होणाऱ्या या ठिकाणी जाचक अटी आहे त्या जाचक अटी त्यांनी शिथिल कराव्यात. आमच्या ज्या शिकलेल्या मुलाबाळांना या ठिकाणी जमातीचं कोळी महादेव जमातीचं प्रमाणपत्र देते वेळेस एकोणीसशे पन्नासच्या पुराव्याची मागणी करून एस डी ओ या ठिकाणी आमचे प्रमाणपत्र या ठिकाणी रोखून ठेवतात. तसेच आमच्या रत्न नात्यातील कोळी महादेव जमातीचे वैधता प्रमाणपत्र असताना सुद्धा या ठिकाणी आमच्या मुलांना या ठिकाणी महादेव कोळी महादेव जमातीचे प्रमाणपत्र दिल्या जात नाही. ही स्थापत्याची या ठिकाणी वागणूक आहे. आणि तसेच आमचे या ठिकाणी संभाजीनगर या ठिकाणी जे जात प्र प्र प्रमाणपत्र पडताळणी समिती आहे ही समितीसुद्धा आमच्या या ठिकाणी गेलेले प्रकरणं या ठिकाणी प्रलंबित ठेवते आणि आम्ही जर त्यांना या ठिकाणी वेळोवेळी संपर्क केला असता ते आम्हाला या ठिकाणी तुम्ही बोगस असल्याचा या ठिकाणी आमच्यावर ठपका ठेवते. ही आमच्याकडं न्याय आम्हाला दिला जात नाही, आमच्यावरती अन्याय केला जातो. तर आम्हाला या महाराष्ट्र शासनाने जसे अंध गोंड भिल्ल या जमातीला घरपोच पोस्टाद्वारे जे जमातीचे वैधता प्रमाणपत्र दिल्या जाते त्याच पद्धतीनं आम्हाला कोळी महादेव कोळी मल्हार जमातीला या ठिकाणी प्रमाणपत्र दिले पाहिजेत. आम्ही या ठिकाणी पूर्वी निजाम स्टेटच्या हैदराबाद संस्थांमध्ये होतो. या ठिकाणी आमची कोळी महादेव व कोळी मल्हार अशी नोंद आणि मूळ वसतिस्थान या ठिकाणी बालाघाट डोंगररांगा गोदावरी पट्ट्यामध्ये असल्याचे पुरावे आम्ही या ठिकाणी प्रदर्शित केलेले आहेत. या पुराव्यांचं या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने वाचन करावं आणि आमच्यावर ज्या लादलेल्या अटी आहेत त्या पूर्ण या ठिकाणी अटी कमी कराव्यात. आणि पश्चिम महाराष्ट्रामधले ज्या कोळी नोंदी असताना सुद्धा मधुकर पिचड, गोविंद गारे तसेच त्या ठिकाणचे असलेले सगळे कोळी महादेव जमातीच्या लोकांना कोळी नोंदी त्यांच्या रेकॉर्डवर असताना त्यांना कोळी महादेव कोळी मल्हार जमातीचे वैधता प्रमाणपत्र व जात प्रमाणपत्र दिल्या जाते. तोच निकष या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने आम्हाला लावावा व टी आर टी आयला या ठिकाणी जात पडताळणी समितीला आदेश द्यावेत अशी या ठिकाणी आमची एकमुखाने मागणी आहे.